नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita येथे आज ऐतिहासिक असे जिल्हा सत्र न्यायालय सुरू झाल्याने आटपाडी, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, पलूस, कडेगाव आदी तालुक्यातील नागरिकांची मोठी सोय झाली. जिल्हा न्यायालयाच्या कामासाठी त्यांना Sangli येथे जावे लागत होते. त्यात सांगलीमध्ये प्रचंड गर्दी असल्याने प्रत्येक कामास विलंब होत होता. पण आता Vita येथे जिल्हा सत्र न्यायालय झाल्याने वकील तसेच नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. जिल्हा सत्र न्यायालयामुळे Vita येथे 5 ते 6 तालुक्यातील नागरिकांची ये जा वाढणार असल्याने स्थानिकांना मोठा रोजगारही उपलब्ध होणार आहे. Vita कोर्टात सकाळी माननीय न्यायमूर्ती श्री सारंग कोतवाल, उच्च न्यायालय मुंबई यांचे आगमन झाले. त्यांच्या हस्ते फलकाचे व फीत कापून जिल्हा न्यायालयाचे उद्घाटन झाले. त्यांचा सत्कार स्थानिक बार असोसिएशनच्या सदस्यांनी केला. तसेच जय मल्टीपर्पज हॉलमध्ये झालेल्या भव्य कार्यक्रमात Vita बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जाधव यांनी मुद्देसूदपणे केलेल्या प्रास्ताविकात 1995पासून मागणी असलेले जिल्हा सत्र न्यायालय कसे पूर्ण झाले याचा इतिहास सांगितला. तसेच कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांनीही जिल्हा सत्र न्यायालयासाठी प्रयत्न केले होते, त्यांनाही श्रद्धांजली वाहण्यात आली. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, आमदार गोपीचंद पडळकर आदींनीही मोठे प्रयत्न केल्याचे सांगितले. अतिशय शिस्तबद्ध झालेल्या या कार्यक्रमात मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री सारंग कोतवाल यांनीही सुंदर मार्गदर्शन केले. जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, पलूस, कडेगाव, तासगाव आदी तालुक्यातून आलेल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार झाला. जिल्हा सत्र न्यायालयामुळे विट्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आता इथे ADJ झाल्यामुळे काय होणार आहे की समजा MCR मिळाला, PCR का MCR मिळाला आणि मॅजिस्ट्रेटनी बेल रिजेक्ट केला तर तिथल्या तिथे लवकरात लवकर त्याचं बेल ॲप्लिकेशन दाखल होऊ शकतं. तेच गोष्ट जर तुम्ही दूरच्या गावाला जर असाल तर कमीत कमी एक दिवस सुद्धा तरी लागतोच प्रॅक्टिकली विचार करायला गेलो तर. ह्या वेळेची बचत होऊ शकते. सिव्हिल गोष्टींमध्ये काही पजेशनच्या गोष्टी असतात, निशाणी 5च्या गोष्टी असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला अतिशय अर्जंट रिलीफ लागत असतो. आपण इतके वर्ष धरून चाललो की दूर असल्यामुळे तेवढा वेळ लागणारच, पण तेवढ्या वेळात नुकसान होऊ शकतं. आपण जेव्हा लिबर्टीची गोष्ट करतो तेव्हा एक एक दिवस महत्त्वाचा असतो. त्यामुळे लिटिगंटसाठी सगळ्यात जवळ असलेलं कोर्ट हे कधीही त्याच्यासाठी महत्त्वाचं आणि त्याच्या जीवनासाठी अतिशय आवश्यक अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे ADJचं कोर्ट तिथे होणं हे त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याचा सगळ्या लिटिगंट्सना 100% फायदा होणारच होणार, त्याच्याबद्दल काही वादच नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की मगाशी बोलले की न्यायाधीशांशी वगैरे तुमचे सगळे चांगले संबंध आहे. आपण एक जरा वेगळा विचार करायला पाहिजे. आपण सगळे जे काम करतो हे बरोबर आहे की हे आपण ना न्यायाधीशांसाठी काम करतो ना वकिलांसाठी काम करतो, आपण या सगळ्या लिटिगंटसाठी काम करत असतो, हे खरं आहे. पण तुम्ही जर सूक्ष्मपणे बघायला गेलात तर त्याच्याही पलीकडे एक कन्सेप्ट किंवा संकल्पना आहे ज्याच्यासाठी आपण काम करत असतो.
असं म्हणतात की खरं खोटं त्या लिटिगंटपैकी त्या दोघांनाही माहिती असतं, काय खरं आहे काय खोटं. त्यातलं एक खरं बोलत असतो, एक खोटं बोलत असतो. पण ही फार वरवरची संकल्पना झाली. आपल्याकडे काही काही कायदे असे आहेत की ज्याच्यामुळे 50% ह्याचं पण बरोबर असतं, 50% त्याचं पण बरोबर असतं. मग अशा वेळेस कोणाला न्याय मिळाला पाहिजे, ही जी जी संकल्पना आहे ती लिटिगंट्सच्याही पुढची संकल्पना आहे. आणि त्याच्यासाठी आपण सगळेजण म्हणजे न्यायाधीश, वकील, दोन्ही साईडचे लिटिगंट, दोन्ही साईडचे वकील यांनी सगळ्यांनी मिळून टीमवर्क करून तो न्याय कुठे आहे ते शोधायचं असतं. म्हणजे ट्रेजर हंटसारखा जसा गेम असतो, एकमेकांना मदत करून आपण तो खजिना शोधायचो, तो जो खेळ असतो, ह्याच्यामध्ये आपण न्याय शोधत असतो. त्याच्याकरता सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन जे काम करणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही जर असा विचार नाही केला की हे अपोजिट साईडचा वकील आहे किंवा हा जज आहे, ह्याचा आपला काय संबंध नाही, तसं नाही आहे. आपण सगळे एकाच टीममधली माणसं आहोत, आपले रोल वेगवेगळे आहेत आणि शेवटी आपल्याला जाऊन तो न्याय शोधायचा असतो, त्या न्यायाचा खजिना मिळायचा असतो. मग त्या खजिन्यापैकी ज्या ज्या वाटणीला जे येतं, ज्या लिटिगंटच्या वाटणीला जे येतं ते त्याला द्यायला पाहिजे. ही ती संकल्पना आहे. त्याच्यासाठी हे खूप मोठं काम आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून खूप उत्साहाने असं काम करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आता सगळेजण म्हणतात ॲक्सेस टू जस्टिस किंवा जस्टिस ॲट डोअर स्टेप, ह्या कल्पना आता सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत. आता आपण म्हणतो टेक्नॉलॉजीसुद्धा आहे.
आपणा सर्वांना सांगायचं म्हणजे सर, 1995 साली या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश स्थापन होण्यासाठी लढ्याची सुरुवात झाली. त्यामध्ये मागणी आमची 1995 साली जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाची होती. त्यावेळी 1985 साली सर प्रथमतः आमच्या इथं विट्यामध्ये कोर्ट हॉल आणि बिल्डिंग नव्हती. बिल्डिंगसाठी जवळपास 83 दिवस आंदोलन केलेलं होतं आणि 83 दिवस कामकाज Vita वकील संघटनेने बंद केलेलं होतं. आणि ते बंद केल्यानंतर त्याची दखल माननीय उच्च न्यायालय, तत्कालीन उच्च न्यायालय आणि मंत्रालयाने घेतली आणि या Vita या ठिकाणी अशी सशस्त्र अशी बिल्डिंग उभारण्यात आली. ते 2005 साली या ठिकाणी बिल्डिंग उभारण्यात आली. बिल्डिंग उभारल्यानंतर पुढील जो काय जिल्हा व अतिरिक्त न्यायालयासाठी जे काय नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्ससाठी स्वतःचे रेसिडेन्शियल असणे आवश्यक होतं, त्याचबरोबर फाईल असणं आवश्यक होतं, तितक्या फाईल आवश्यक असणं आवश्यक होतं. अशा फाईलसाठी मग आम्ही या ठिकाणी जे काही आटपाडी तालुका असेल, त्याचबरोबर पलूस तालुका असेल, कडेगाव तालुका असेल, सगळ्या तालुक्यामधून ज्या काय सत्र न्यायालयामध्ये मॅटर चालणार आहेत त्या सर्व फाईल आहेत, त्या फाईल जे संख्या आहे ती संख्या पुरेशी संख्या असल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये सादर केलं. त्यानंतर सर आम्ही ते झाल्यानंतर Vita या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालय का आवश्यक आहे आणि त्या जर Vita येथे जिल्हा व सत्र न्यायालय झालं तर त्या ठिकाणी कशी लोकांची सोय होईल यासाठी हे जे 4 तालुके आहेत त्या 4 तालुक्यामधील सर्व जे सरपंच असतील, त्या तत्कालीन सरपंच, त्याबरोबर लोकप्रतिनिधी असतील, त्या सर्व लोकप्रतिनिधींनी तत्कालीन सरपंचांनी आम्हाला या ठिकाणी आम्हाला विट्यामध्ये जिल्हा व सत्र न्यायालय व्हावे आणि त्या ठिकाणी आमच्या लोकांची सर्वांची सोय होणार आहे असं अधिकृत पत्र दिलं. तो पत्रव्यवहार आम्ही या ठिकाणी उच्च न्यायालयाला केला. त्यानंतर सर ह्या सर्व बाबींची पूर्तता केल्यानंतर असं निदर्शनास आलं की या विट्यामध्ये जर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय सुरू करायचं असेल तर जजेसना राहण्यासाठी रेसिडेन्शियल पाहिजे. रेसिडेन्शियल पाहिजे या कारणास्तव प्रथम आमचा जो प्रस्ताव होता तो प्रस्ताव फेटाळण्यात आला, तो प्रस्ताव थांबवण्यात आला. त्यावेळी जी काही Vita नगरपालिका आहे त्या Vita नगरपालिकेकडे मागणी केली. त्यावेळी तत्कालीन जिल्हा कोर्ट म्हणून तावडे साहेब होते. आज या ठिकाणी त्यांच्या काही मेडिकल कारणामुळे ते आज उपस्थित राहिले नाहीत, त्यांना सुद्धा या ठिकाणी निमंत्रित केले होते. त्यांचा या जिल्हा व अतिरिक्त न्यायालयाच्या स्थापनेमध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी त्यावेळी आम्हाला विनंती केली Vita नगरपालिकेला की तुम्ही एक 20 गुंठे जागा या ठिकाणी रेसिडेन्शियलसाठी द्यावी. असे असताना आम्ही त्यावेळी मी त्या नगरपालिकेच्या बॉडीमध्ये होतो सर. बॉडीमध्ये असताना या ठिकाणी माझे आमदार उपस्थित आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच त्यांची सत्ता त्या ठिकाणी होती. त्यांनी त्याचबरोबर वैभव पाटील नगराध्यक्ष होते. या सर्वांनी 30 गुंठे जागा या कोर्टाचे जे काही न्यायालयीन जज आहेत त्यांच्या रेसिडेन्शियलसाठी राहण्यासाठी जागा उपलब्ध करून 30 गुंठे जागा उपलब्ध करून दिली. त्या ठिकाणी रेसिडेन्शियलचं कामसुद्धा प्रगतीपथावरती आहे, थोड्याच दिवसात ती काम पूर्ण होईल. अशी सर्व घटना असताना या सर्व बाबींची पूर्तता आम्ही करून दिली. पूर्तता केल्यानंतर जे काय उच्च न्यायालयाची जी मान्यता आहे ते मान्यता मिळवण्यामध्ये आम्हाला प्रामुख्याने तावडे साहेबांनी मदत केली. तावडे साहेबांनी त्या ठिकाणी जी मान्यता आहे ती मिळवून देण्यामध्ये पराकोटीचे प्रयत्न केले. मान्यता उच्च न्यायालयामध्ये मान्यता मिळाल्यानंतर जे काय बजेटरी तरतूद आहे, अर्थसंकल्पीय तरतूद आहे, ते अर्थसंकल्पीय तरतूद हे करण्यासाठी मंत्रालयामध्ये प्रकरण गेल्यानंतर त्या ठिकाणी आता आज आपल्यामध्ये उपस्थित नाहीत कैलासवासी आमच्या Khanapur आटपाडीचे आमदार कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांनी या ठिकाणी यांचा आपण प्रथमतः त्यांना श्रद्धांजली वाहिली, कारण त्यांचा या जडणघडणीमध्ये किंवा जिल्हा व अतिरिक्त उच्च न्यायालय विट्यामध्ये होण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. आणि त्यांनी या ठिकाणी जे काही मंत्रालय आहे त्या मंत्रालयामध्ये आपल्या जिल्हा व अतिरिक्त न्यायालयासाठी अर्थसंकल्पीय तरतूद केलीच. त्याचबरोबर ज्या कर्मचारी आहेत त्यांची नेमणूक करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर Vita कोर्टामध्ये दोन मजली इमारत आहे, त्या दोन मजली इमारतीमध्ये जाण्या येण्यासाठी, वरती जाण्या येण्यासाठी पक्षकारांना अडचण निर्माण होते म्हणून त्या ठिकाणी लिफ्टची सोय केली, पेविंग ब्लॉकची सोय केली आणि ज्या काही आवश्यक बाबी आहेत वकील संघटनेसाठी किंवा कोर्टासाठी आवश्यक बाबी आहेत त्या सर्व आवश्यक बाबींची पूर्तता कैलासवासी अनिलभाऊ बाबर यांनी करून दिलेली होती. अशा सर्व प्रवास असताना या प्रवासामधून आज जवळपास एक 1995 पासून आज 2024 या साला अखेर या ठिकाणी 24 ते 29 साल, 29 वर्ष या जिल्हा व अतिरिक्त न्यायालयाची स्थापना होण्यासाठी गेलेले आहेत.